अपघातात कर्नाटकच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर जखमी. कुत्रा रस्त्यात आडवा आल्याने चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. कर्नाटक राज्याच्या व बालकल्याण विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या गाडीला अपघात झाला. बेंगळुरूहून बेळगावला येत असताना पहाटे 6च्या दरम्यान हा अपघात घडला. यात मंत्री हेब्बाळकर यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बेंगलोरहून बैठकीनंतर रात्री उशिरा बेळगावला येत असताना कित्तूर जवळील अंबर गट्टीजवळ कुत्रा रस्त्यात आडवा आल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. यात गाडी झाडावर जाऊन धडकली. या अपघातात मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना पाठीवर व चेहऱ्यावर किरकोळ दुखापत झाली, तर आमदार चन्नराज हट्टीहोल्ली यांना डोक्याला दुखापत झाली आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ही बातमी कळताच त्यांच्या समर्थकांनी एकच गर्दी केली होती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.